राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी करा. शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यामध्ये येत असून शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. 53,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानचे 107 कोटी रुपये जमा. सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? शेतकऱ्यांना प्रतीक्षा. नेमका नमोचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार पुढे बघूया. येवल्यामध्ये अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना 38 कोटींचे अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. येवला तालुक्यातील 57,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 38 कोटी रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत सविस्तर यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. दितवाह चक्रीवादळ भारताच्या दिशेने. सध्या जर बघायला गेलं तर मोठी बातमी समोर आली आहे. शेजारील देश श्रीलंकेमध्ये मोठी हानी केल्यानंतर दितवाह नावाचे भयानक चक्रीवादळ आता भारताच्या दिशेने येत असल्याचं सध्या बघायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवरती भारतीय हवामान खात्याने आता या ठिकाणी अलर्ट जारी केला आहे. देशातील काही राज्यांना आता अलर्ट जारी करण्यात आला. 52 लाख महिला अपात्र आहेत. मंत्री आदिती तटकरे यांचं लाडक्या बहिणींना आव्हान बघायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमधून 52 लाख महिला अपात्र झाल्या असं या ठिकाणी समोर आलं होतं. मात्र ही बातमी खोटी असल्याचं स्पष्टीकरण महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं असून लाडक्या बहिणींना केवायसी करण्याचे आवाहन केले. सोलापूर जिल्ह्यातील 7 महसूल मंडळांना भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सप्टेंबर महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील झालेली अतिवृष्टी व महापुरामध्ये लाखो शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पुढे बघणार आहोत, फक्त लक्षपूर्वक बघत चला. सीसीआय कापूस खरेदी मर्यादा एकरी 12 क्विंटल करा, शेतकऱ्यांची मागणी. सीसीआयच्या कापूस खरेदी प्रक्रियेमध्ये बदल करण्याची मागणी सध्या शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत असून कापूस खरेदी मर्यादा एकरी 12 क्विंटल करण्याची मागणी. शेतकऱ्यांना लवकर कर्जमाफी मिळणार. सोसायट्याकडून कर्जदारांची माहिती संकलन प्रक्रिया सुरू झाली असून आता शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. लवकरच कर्जमाफी होण्याची शक्यता. ईकेवायसी अभावी 1 लाखांवरती शेतकरी मदतीपासून वंचित. शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. नुकसान भरपाईचे 984 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून आतापर्यंत बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 984 कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून आता उर्वरित शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान.
देशातील 12 राज्यातील शासकीय तिजोऱ्या रिकाम्या, महिलांच्या योजनांमुळे खर्चाचा ताण वाढला. 9 राज्यांनी डीबीटीवरती 1 लाख कोटी रुपये खर्च. सध्या जर बघायला गेलं तर महिलांच्या योजनामुळे आता खर्चाचा ताण वाढला असल्याचे चित्र. शेतकऱ्यांची रब्बी पीक विम्याकडे पाठ, आतापर्यंत केवळ 453 शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा. वर्धा जिल्ह्याचे अपडेट बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यामध्ये येत असून 15 डिसेंबरपर्यंत पीक विम्यासाठी मुदत आहे. देशातील शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारा केंद्र सरकारचा निर्णय, रासायनिक खतांच्या किमतीमध्ये दुप्पट वाढ, लिंकिंगचा बोजा शेतकऱ्यांच्या माथी, शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी. अतिवृष्टी अनुदानापासून वरोडी येथील 311 शेतकरी वंचित. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाईची रक्कम जमा होत असली तरी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्याचे चित्र असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे वारंवार आवाहन करण्यामध्ये येत आहे. मोठी बातमी, 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 200 कोटींचे अनुदान जमा, शेतकऱ्यांना दिलासा. तर 63,232 शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित असल्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 431 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता. तर यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 201 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला आहे. आतापर्यंत 3,08,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 201 कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असल्यामुळे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना मोठा आधार या ठिकाणी मिळाला आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. हिंगोली बाजार समितीच्या हळद मार्केटमध्ये तेजी, उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. क्विंटल मागे 400 ते 500 रुपयांची भाववाढ झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या 4 दिवसांपासून हळदीच्या दरामध्ये वाढ झाली असल्याचे चित्र असून 400 ते 500 रुपयांची वाढ झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिरिक्त 10,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असून आता त्या पाठोपाठ रब्बी अनुदानाचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. राज्यातील काही भागांमध्ये थंडी वाढली. सध्या जर बघायला गेलं तर राज्याच्या काही भागामध्ये किमान तापमानामध्ये चढ उतार सुरू आहे. हवामान कोरडे असल्यामुळे काही भागांमध्ये थंडीचा कडाका वाढला आहे. विदर्भातील काही भागांमध्ये किमान तापमानामध्ये घट झाली असल्यास देखील सध्या बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यामध्ये थंडी वाढण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कर्ज पुनर्गठनचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता एक वर्षासाठी कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात आली. कांदा चाळीच्या अनुदानामध्ये वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कांदा चाळ उभारणी घटकाच्या अनुदानामध्ये वाढ झाली असल्याचं बघायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय जारी करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कांदा चाळीच्या अनुदानामध्ये वाढ करण्यामध्ये आली असल्यामुळे लाभार्थ्यांना दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा झाली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 10,000 रुपयांचे रब्बी अनुदान देखील जमा करण्यामध्ये येत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली असेल तर आता तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे देखील पैसे जमा होतील आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले असतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. कारण की ई-केवायसी अभावी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी अनिवार्य करण्यामध्ये आले होते आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. त्यामुळे ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. रब्बीसाठी जिल्ह्यातील 4.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 410 कोटी रुपयांचा निधी जमा. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. यामध्ये अक्कलकोट, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यांचा समावेश असून या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्याची अपडेट पुढे बघूया. महत्त्वाची बातमी, गहू, हरभरा व कांदा पीक विमा योजनेचा हप्ता भरण्यासाठी अंतिम मुदत 15 डिसेंबर असल्यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये येत आहे. 15 डिसेंबर पर्यंत मुदत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील पीक विमा भरला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा भरणे अत्यंत आवश्यक आहे. दर घसरल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये. सध्या जर बघायला गेलं तर केळीचे पीक आता काढणीला आले असताना दरामध्ये मोठी घसरण झाली असल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडले असून केळीला आता हमी दर देण्यामध्ये यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्या शेतकऱ्यांना अद्याप देखील का नाही मिळाली मदत? नुकसानीचा अहवाल कुठे रेंगाळला? आर्थिक तरतुदीसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांनी केवायसी करा. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही कामे सर्व पूर्ण असतील तर तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तहसीलदाराशी संपर्क साधा. तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी देखील तुम्ही संपर्क साधू शकता, जेणेकरून तुमच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल.
पोखरा महाडीबीटी योजनांचा आता समान लाभ मिळणार. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेत पोखरा आणि कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलवरील सर्व कृषी योजनांना समान 50% अनुदान देण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता दोन्ही योजनांमध्ये अनुदानाचे प्रमाण एकसारखे होणार असून शेतकऱ्यांची निवड प्रक्रिया अधिक संतुलित होणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून पोखरा महाडीबीटी योजनेचा आता समान लाभ या ठिकाणी मिळणार आहे. सोयाबीन खरेदीसाठी पणन मंडळ सज्ज. सध्या जर बघायला गेलं तर खरेदी केंद्रावरती सुविधा वाढवण्यामध्ये आल्या असून पारदर्शक आणि जलद खरेदीवरती आता भर दिला जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य दराने वेळेवरती पैसे मिळण्याची आशा सध्या निर्माण झाली आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता खरेदी सुरू झाली आहे. राज्यामध्ये थंडीची लाट येणार. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील वातावरणामध्ये सातत्याने बदल होत आहे. सध्या राज्याच्या बहुतांश भागामध्ये थंडीचा जोर वाढला असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर थंडीचा हा जोर कमी झाला होता, मात्र आता थंडीची या ठिकाणी लाट येण्याची शक्यता असल्यामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये आता तीव्र थंडी आपल्याला बघायला मिळणार आहे. हवामान खात्याच्या माध्यमातून हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नाफेडचा 15 रुपये खरेदीचा कांदा 7 रुपये किलोने बाजारमध्ये. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये. कांदा बाजार सध्या अभूतपूर्व संकटातून जात आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना कांदा केवळ 5 ते 8 रुपये किलो दराने विकावा लागत आहे. हा दर उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोठे नुकसान होत असल्याचे बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आता आर्थिक संकटामध्ये सापडला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. 50,000चा दर घसरून 5,000 रुपयांवरती. पाचोड परिसरातील मोसंबी संकटामध्ये. अतिवृष्टीने घात केला. फळांचा रंग, आकार व चव बिघडल्यामुळे गुणवत्तेला बसला मोठा फटका. सध्या जर बघायला गेलं तर या ठिकाणी आता दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे देखील मोठे नुकसान झाले. त्यानंतर फळांचा रंग बदलला, आकार त्याचबरोबर चव बिघडल्यामुळे आता या ठिकाणी मोसंबी दरामध्ये घसरण बघायला मिळाली. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आता लवकरच जारी होणार आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार असल्याचं आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार असल्याची माहिती. व्यवसायासाठी 50 लाख रुपयापर्यंत कर्ज, 35% अनुदान मिळणार. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून सुशिक्षित बेरोजगारांना उद्योजक होण्याची मोठी संधी सध्या बघायला मिळत आहे.
जालना जिल्ह्यातील 27,069 लाडक्या बहिणी अपात्र, अहवाल शासनाकडे सादर. सध्या जर बघायला गेलं तर ज्या महिला निकषामध्ये बसत नसतील तर अशा सर्व महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येत असून जालना जिल्ह्यातील 27,000 महिलांना आता अपात्र करण्यामध्ये आले असल्याची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रामध्ये कडधान्य क्रांतीची सुरुवात. केंद्राचे आत्मनिर्भरता अभियान राबवण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारची मंजुरी. अनुसूचित आणि महिला शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी बघायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये कडधान्य क्रांतीची सुरुवात झाली. 6.5 लाख शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी. नाशिक जिल्ह्याची अपडेट आहे. शासकीय योजनांच्या लाभाकरिता ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. नमो शेतकरी योजना, PM किसान योजना, त्यानंतर पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाईच्या लाभाकरिता ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ नोंदणी करणे अत्यंत आवश्यक. भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून KYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर अनुदानाच्या लाभाकरिता eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. eKYC करण्याचे सरकारचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण पाहिल्या आहेत. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.